तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील सरकारने मध्यमवर्गीयांना एक मोठी भेट दिली आहे. सरकारने GSTच्या दरात कपात केली. नुकत्याच काही दिवसापूर्वी संपन्न झालेल्या GST कौन्सिलच्या बैठकीत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी GSTचे दोन स्लॅब रद्द केले. 12 आणि 12% आणि 28% दोन स्लॅब रद्द झाले. आता 5% आणि 18% दोन स्लॅब शिल्लक आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे अनेक वस्तूवरील GST सरकारने कमी केला आहे. काही जीवनावश्यक वस्तूचा GST शून्य करण्याचा निर्णय करण्यात आला आहे. दरम्यान मध्यमवर्गीयांना दिलासा दिल्यानंतर आता सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार असल्याची बातमी समोर आली आहे. दिवाळीच्या आधी सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. पहिला आहे महागाई भत्ता. ऑक्टोबर महिन्यात सातव्या वेतन आयोगातील शासकीय कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता मिळतोय. यामध्ये आणखी 3% वाढ होणं अपेक्षित आहे. अर्थात सरकारी कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकाचा महागाई भत्ता 58% होणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय दिवाळीच्या आधी निर्गमित होईल, पण प्रत्यक्षात ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. महागाई भत्ता फरक. शासकीय कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. मग पहिल्यांदा जानेवारी महिन्यापासून आणि दुसऱ्यांदा जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढीचा लाभ वाढीची भेट दिली जाते. पण महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय साधारणतः मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात होत असतो. त्यानुसार मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2-3 टक्क्यांनी वाढवला होता, 2 टक्क्यांनी वाढवला होता. आता ऑक्टोबरमध्ये 3 टक्क्यांनी वाढवला जाणार आहे. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार असल्याने महागाई भत्ता थकबाकीची सुद्धा रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढ तसेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 3 महिन्याची थकबाकी मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.